सक्तीची निवृत्ती कारवाई विरोधात आता मोटरमन आंदोलनाच्या तयारीत आहेत. मोटरमनला जा, जा, सक्तीच्या दिल्या जाणाऱ्या निवृत्तीचा विरोध हा केला जातोय. सक्तीची निवृत्ती कारवाई आता मोटरमन मात्र आता आंदोलनाच्या तयारीत आहेत. निवृत्तीचा विरोध या ठिकाणी करण्यात येतोय. सिग्नल नियमांचा भंग करणाऱ्या मोटरमनला आता सक्तीची निवृत्ती ही देण्यात आलेली आहे, याचा विरोध करण्यात येतोय. मुंबईची जल जीवनवाहिनी अशी ओळख बनलेल्या उपनगरीय रेल्वे गाड्यांचे सारथ्य करणारे मोटरमन आता तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. काय आहे नेमकं प्रकरण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईत दररोज सुमारे एक हजार आठशे दहा उपनगरी रेल्वे गाड्या धावतात. या संपूर्ण रेल्वे क्षेत्रात साठ हजारांहून अधिक थांबे आहेत. मुंबई विभागातील सिग्नल नियमाप्रमाणे डाव्या बाजूला नाहीत, त्यामुळे अंदाज न आल्याने मोटरमन क्वचित सिग्नल पुढे रेल्वे उभी करतात. गाडी पुढे उभी केल्यास सिग्नल नियमांचा भंग केल्याचा ठपका ठेवला जातो. सिग्नल तोडल्याप्रकरणी मोटरमनवर सक्तीच्या निवृत्तीची कारवाई केली जाते. या कारवाई विरोधात आता आंदोलन करण्याचा मोटरमन संघटनांकडून निर्धार केला गेलाय.